Rashtrawadi sharad pawar गटाचे माढा लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार अभयसिंह जगताप यांनी आज फलटण येथे पत्रकार परिषदेत पवार साहेबांनी जर आपल्याला माढा लोकसभेची उमेदवारी दिली तर आपण पूर्ण ताकदीनं ही जागा लढवू असं म्हटलंय. sharad pawar साहेब व उद्धव ठाकरे साहेबांवर प्रेम करणाऱ्या जनतेने उमेदवार कोण आहे हे न बघता साहेब जो उमेदवार देतील त्याला मोठ्या बहुमताने निवडून द्यावे असे आवाहनही जगताप यांनी राष्ट्रवादी shivsena Thackeray गटाच्या कार्यकर्त्यांसह मतदारांना यावेळी केले. अभयसिंह जगताप पुढे म्हणाले की आपण माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी sharad pawar गट, shivsena उद्धव ठाकरे गट आणि congress आघाडी उमेदवार म्हणून फिरत असून या मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कसा निवडून यावा यासाठी प्रयत्नशील आहे. या मतदारसंघात जरी भाजप प्रणित महायुतीचे सर्व आमदार असले तरीही sharad pawar साहेब व उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर प्रेम करणारी जनताही मोठ्या संख्येने येथे आहे. या मतदारसंघात अजूनही मोठा इंडस्ट्रीयल कॉरिडॉर नाही, त्यासाठी आपण येथील स्थानिकांना उद्योजक बनवून या मतदारसंघात मोठा इंडस्ट्रीयल एरिया कसा निर्माण करता येईल हे पाहणार आहोत. तसेच पाण्याचे जे अपूर्ण प्रोजेक्ट आहेत त्यांना फंड आणून हे प्रोजेक्ट लवकरात लवकर कसे पूर्ण होतील हे बघणार आहोत, असंही जगताप म्हणाले. इंडिया आघाडीबाबत बोलताना जगताप म्हणाले, इंडिया आघाडी मजबूत असून संपूर्ण देशात प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एकच उमेदवार उभा केला जाणार आहे. त्यानुसार आपल्यालाही माढा लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीकडून उमेदवारी मिळू शकते अशी मला आशा आहे.